श्री स्वामी समर्थ जयशंकर आपण ऐकत आहात श्री शंकर गीता संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज यांचे चरित्र महाराजांच्या इच्छेनेच आपण हे ऐकत आहात महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर आहे महाराज हसून दोन्ही हातांनी आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं चित्र डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं स्मरण करा जय शंकर अध्याय तेरावा श्री भगवान उवाच श्री शंकर महाराज उवाच हे दोघेही मुळात एकच वंदन दोघांच द्विवार दोघे एकच हे विधान प्रख्यात पुरातन सनातन शिवस्य हृदयम विष्णू विष्णुस्य विष्णु हृदयम शिवः एका भक्तास महाराजांनी कुरुक्षेत्रास युद्ध दाखवणे स्वतः श्रीकृष्ण हो भगवद्गीता सांगितली धर्माच्या व्यवस्थित घडीवर श्रीकृष्णाचा होत अवतार धर्माची घडी विस्कटल्यावर अवतार महाराजांचा हो दोघांनी सांगितले एकच विश्लेषणात तरीही फरकच सत्य कळणार रूढी टाळताच महाराजांचे सांगणे आपण शिवलीला मृत वाचता तशाच घटनांची ही शंकर गीता दोन्ही ग्रंथांचा करविता असती महाराज शंकर दिगंबर राजयोगियांस महाराज दीक्षा देत परमहंस महाराज समाधी घेताच त्याच वेळेस इंदौर येथे प्रकटले राजयोगी यास महाराज म्हणती माझी पूजा नैवेद्य करारती नर्मदेस चाललो मजदे छाटी राजयोगी पूजा करीत महाराज राजयोगींना आज्ञा करत माझे स्थान वाघोड असत नोकरी सोडून हे सांभाळ स्थान घटना समाधी नंतरची शुभराय महाराज मठात शुभरायाची गादी असत अनुग्रह देऊन गादीवर बसवीत परंपराही असेच परी अनुग्रहा विना गादीवर बसवीत जनार्दन बुवास सा पिताजी सांगत याला अनुग्रह देण्यास येणार आहेत महान अवतारी पुरुष जनार्दन बुवा पूजा होते करत एक व्यक्ती देवघरात शिरत गोंधळ झाला कोण आत जात दोघे गुप्त जाहले श्रीपाद श्रीवल्लभांचे जे स्थान असत त्या कुरवपूरच्या भुयारात दोघे प्रगटून आत शिरत महाराज साक्षात प्रगटले मांडीवर बसवून जनार्दनाला तारक मंत्राचा अनुग्रह दिला अपूर्व अगदी योग हा भला धन्य जनार्दन जाहले। महाराज जनार्दन बुवास बुवा म्हणूनच संबोधित बुवा नेहमी महाराजांचं मालक म्हणत आदरे महाराजांची अत्यंत प्रीती शिष्य जनार्दन भुवावरती भुवामुळेच अनेकांना लाभती शंकर महाराज पहाव ज्ञानेश्वरास हो। पांडुरंगांनी स्वतः दिली समाधी जनार्दन बुवास स्वतः समाधी महाराजांनी दिलीच जनार्दन बुवांचा अधिकार यावरूनच स्पष्ट होतो तर धन्य जनार्दन शंकर धन्य शुभराय मठ तसा एका रविवारी जनार्दन बुवांनी धनुर्मास करण्याचे ठरवून महाराजांची संमती घेऊन निमंत्रिले सर्वांच यावेळी सोलापुरात शंकराचार्यांचा मुक्काम असत त्यांनाही केले निमंत्रित बोलावणे गेलेच शंकराचार्य आपल्या स्थानात पार्थिव पूजा होते करीत जे उपचार ते पार्थिवावर वाहत अदृश्य होऊ लागले माझे उपचार कुठे गेले अंतर्ज्ञानाने मग त्यांना कळले माझे उपचार जाऊ लागले महाराजांच्या पदावर मठात महाराजांच्या चरणावर कुठून हे उपचार भक्त पाहती हा चमत्कार शंकराचार्य आलेच आपण पार्थिव पूजा जी केली ती महाराज चरणावरती आली शंकराचार्यांनी प्रत्यक्ष पाहिली निवेदन केले शंकराचारक्षणपूरचे वैदिक शास्त्री त्यांना नवती संतती सांगता महाराज त्यांना म्हणती चल रे शास्त्री मज संगे दोघे गावा बाहेर जात चाल चालून शास्त्री थकत चहा बिडीची त्याला तल्लफ होत डोंगरावर दोघे थांबले महाराज टाळी वाजवित एक मुलगा चहा आणित बीडी बंडल आग पेटी असत दोन कब्बशा किटली दोन कपांचीच किटली असत दोघांना तो चहा देत शास्त्रीस आणखी हवा असत चहा अमृत तुल्य तो महाराज सांगता मुलाच हवा तेव्हाळा दे, दे शास्त्रीस तीन कप पिता म्हणे बास बिडी घेतली शास्त्रीने डोंगरात चहा पुणी आणला तो अमृत तुल्य का वाटला शास्त्री तीनच कप चहा का प्याला एकच विडी का ओढली याचा संदर्भ पुढे कळला चहा महाराजांनीच आणला प्रसाद होता म्हणून वाटला अमृत तुल्य चहातो से तीन मुले झाली नंतर एक मुलगी जन्मली चहा पुल्लिंगी म्हणून मुले झाली मुलगी बिडी स्त्रीलिंगी हिवाळ्याचे होते दिवस महाराज म्हणाले जनार्दन बुवास मी खोलीत बसतो शौचास थंडी फार वाजते खोलीस कुलूप लावून ठेवा घाणमुळीच मुळीच काढू नका पंधरा दिवस कार्यक्रम असा महाराजांचा चालला पुढे पंधरा दिवस ठेवली खोली बंद महिनाभर खोली बंद असत एकदा एक महारोगी येत जनार्दन बुवास म्हणाला मला देवीचा दृष्टांत झाला जावे शुभराय मठात सोलापूरला शंकर महाराजांच्या दर्शनाला म्हणून आलो इथे मी महाराज म्हणाले बुवा त्यास त्या कुलूप लावलेल्या खोलीत नेऊन कपडे काढून सर्वांगास उटी तेथील लावावी बुवा त्याला तैसे करती रोग्यास लाभली रोगमुक्ती शरीरास आली दिव्य कांती युक्ती कैशी महाराजांची पंधरा दिवस हिंदू मुसलमानात मुंबईत तीव्र दंगा चालत भक्त मोटार कारखानदार श्रीमंत महाराज होते त्याकडे मध्यरात्री महाराज म्हणाले आपणास आता जावयाचे महम्मद अली रोडने पुढे गाडी काढ बाहेर दंग्याचा जो रस्ता असत तोच रस्ता महाराज सांगत ड्रायव्हर सारेच घाबरत गाडी निघाली वेगात मुसलमान जमले गाडी अडवित महाराज सर्वांना दरडावत सरका का मज जरुरीचे काम असत परत येताना भेटेल आश्चर्य मुसलमान बाजूस झाले महाराज काळबादेवीकडे गेले बंद दरवाजे पटापट उघडले रूप घेत महाराज महाराजांनी शिव्यांची लाखोली काळबा देवीला वाहिली पटापट पत दारे बंद झाली महाराज बाहेर पडताच आल्या रस्त्यानेच मोटार परतली सर्व मुसलमानांची गर्दी झाली पुष्पहार प्रत्येकाच्या करकमली, तवक पान सुपारीचे, महाराजांची ते वाटच पाहत या अल्ला या परवर दिगार या खुदा ऐसे म्हणत घालत हार प्रत्येक महाराजा पान सुपारी वाटली यातच रात्र संपली द्वेष काळोख संपून उगवली प्रभात नव्या दिवसाची इंग्लंडचा एक युरोपियन असत गव्हर्नर होता कलकत्त्यात बायको त्याची इंग्लंडात महाराज कलकत्त्यामध्ये बदली होईना रजा मिळेना ना गव्हर्नर होती यातना एका मित्राने सांगितले त्यांना महाराजांना सांगावे गव्हर्नर महाराजांचं विनंती करी मी माझ्या जाईना घरी सात वर्षे झाली पुरी एकटाच येथे असे मी बायको माझी एकटी घरी झुरत असेल माझ्यासाठी बदली भावी मम उठा उठी आईसे करावे महाराज महाराज त्याला समजावित अरे तू इथे असे आनंदात बदलीचा विचार आणी न आणि मनात गव्हर्नराला पटेन प्रत्यक्ष तुझं भावयाचे असेल जर पहा माझ्या हातावर हात दाखवून त्याच्या समोर महाराज त्याला म्हणाले महाराजांच्या हातावर गव्हर्नरास दिसले आपले घर बायको घेऊन प्रिय कर रममाण होती झाली जणू टीव्ही आहोत पाहत आईसे दृश्य स्पष्ट दिसत परपुरुषास पाहून भडकत पित्त गव्हर्नराचे गव्हर्नर म्हणे संतापून आत्ताच इंग्लंडला जाऊन करतो त्या पुरुषाचा खून गोळ्या झाडून अक्षणात महाराज गव्हर्नराच म्हणती इंग्लंडला जाण्याचे कारण नाही आत्ताच गोळ्या घालून खून करावा लगेच त्या पुरुषाचा दोष नसून तुझी बायकोच त्याकडे जाऊन त्याला आणते बोलावून तिच्यावर गोळ्या झाड तू गव्हर्नर गेला भडकून बायको महाराज हातावर देखून तिच्यावर पिस्तुल रोखून सहा गोळ्या झाडल्या गव्हर्नर येता भानावर आपण महाराजांच्या हातावर गोळ्या झाडल्या भराभर पश्चाताप त्याला जाला क्षमा मागितली महाराजांच पाहता महाराजांच्या हातास कसलीच खूण न दिसली त्यास चकित झाला गव्हर्नर त्याला दुसऱ्या दिवशी तार येत आपल्या बायकोचा खून होत खुनी सहा गोळ्या झाडत शोधात आहोत खुनीच्या महाराजांनी सांगितले तसेच अगदी घडून आले पिस्तुल हातावर झाडले बायको मेली घरात गोळ्या घालूनही हात अगदी तसाच असत गव्हर्नर झाला चकित पाय धरी प्रभूचे भस्मे घेऊन महाराजांचं पहा शौचास महाराजांच्या विष्ठेस सुगंधी अगदी येत असे विष्ठेसही सुगंधी येत त्यामुळे भस्मे चकित हो महाराज त्यांना सांगत शुद्ध असावा मनुष्य जेव्हा अंतर्बाह्य शुद्धता असत तेव्हाच विष्ठेस सुगंध येत ऐसी शुद्धता ती सतत टिकवून ठेवली पाहिजे महाराजांच्या या वचनावर ना आप आपले अंतक घ्यावे सर्वांनी तपासून किती शुद्ध आपण एक भक्त करून नमस्कार माझे काम केव्हा होणार विचारी महाराज म्हणती सत्वर मी मेल्यावर होईल भक्त मग चौकशी करीत महाराजांचे वय किती असत काम होण्यास महाराज कधी जात हाच ध्यास भक्ताला मग महाराजांचं वय विचारित महाराज रागाने ओरडत वेड्या तुझ्यातील मी जेव्हा मरत तेव्हा काम होईल या भक्ता सारखेच भक्त आपण सारे आहोत काम होण्यावर आपली नजर असत प्रज्वलित मी ठेवन काहीही होऊ महाराजांचे काम व्हावे आमचे वादळ अशा विचारांचे सतत चाललेले असतेच आपल्यातील मी चिरंजीव करीत असतो यत्ने सतत सांगण्याचा काम नाही होत हक्क काय आपण नुसती मीही आपण न सोडित श्रद्धा भक्तीचा पत्ताच नसत वासनांचा धुमाकूळ चालत कैसे महाराज कळतील महाराज काशी क्षेत्रात बुटासह महादेवावर बसत पुजारी त्यांना हाकलून देत महाराज गेले नदीवर पुजारी जाता मंदिरात मंदिर गरगर असे फिरत मंदिरात पुजाऱ्यास जाता न येत घाबरून गेले अत्यंत जो महादेवावर होता बसून त्याला आपण दिले हाकलून त्याचाच परिणाम हा असून खात्री पुजाऱ्यांची जाहली हुडकू लागले सगळे त्याला गंगेवर नावीत तो दिसला शरण गेले त्याला, महराज महराज वदती त्याला महाराज क्षमा करावी महाराज वदती रागावून कालात विश्वेश्वर सोडून महादेव मंदिरात नसून मंदिर फिरते घर घर पुजाऱ्यास महाराज सांगत जा दिसेल विश्वेश्वर मंदिरात मंदिराचे फिरणे ही होईल शांत पुजारी गेले मंदिरी मंदिराचे फिरणे बंद होत विश्वेश्वर मंदिरात दिसत पुजारी महाराजांची पूजा करीत मोठ्या भक्ती भावाने आधी पूजा महाराजांची नंतर काशी विश्वेश्वराची महिनाभर या प्रमाणेची महाराज होते नावेत पहिला निजाम महाराजांना भजत दुसरा निजाम मुळी न मानत त्याने दिवाण सालार जंगाकडून हाकलून दिले महाराजा महाराज म्हणाले दिवाणाला तुझा राजा सिंहासनावर मला पुन्हा बसवितो की नाही तेच पहा वादळ सुटलेलं लगेच मुसळधार पाऊस सुरू झाला गाव पाण्यात बुडाला दुसरा निजाम घाबरला अचानक कसे घडले हे सालार जंग म्हणे निजामाला तुम्ही हाकलून दिले महाराजाला संकट भोवले तुम्हाला शरण जाता टळेल निजाम महाराजांचं शरण जाऊन सिंहासनावर त्यांना बसवून महाराज म्हणाले खण नारळ देऊन ओटी भरावी नदीची ओटी भरता तासात पाणी संपूर्ण ओसरत महाराज निजामास म्हणत परीक्षा पाहतोस कायम तुझी एकच पिढी राज्य करील तू रजक धोबी गुरु चरित्रातील तुला मीच राजा असत, राज्य बुडाले नंतर गणेश महादेव अभ्यंकर यांना युद्धात पॅन्टवर गोळ्या लागल्या भरपूर चाळणी झाली पॅन्टची परी पायास नुसती जखमही ओळीचा कधी झाली नाही आईसे कैसे घडले पाही अभ्यंकर चकित झाले पुढे महाराज त्यांना म्हणत अरे गोळ्यांचे वार मी सोसत कसे वाचलो युद्धात अभ्यंकरांना समजले महाराजांची स्वाक्षरी असावी आपल्या संग्रही घरी अभ्यंकरांना वाटे अंतरी महाराजांना म्हणाले महाराज या कागदावरी करावी आपली स्वाक्षरी महाराज म्हणाले मी तरी सही नाही करणार निश्चयाने म्हणाले अभ्यंकर मी तुमची सही घेणार महाराज वदत मी सही न देणार शर्यत लागली दोघांची पुढे महाराज काशीस जात पुजाऱ्याच्या घरी राहत तेथून ते पत्र धाडत अभ्यंकरांना नगर असत मला पैशाची जरुरी असत इथे न कोणी माझ पैसे देत आपण पैसे पाठवावेत पुजाऱ्याच्या नावाने महाराजांचे पत्र वाचून अभ्यंकर गेले आनंदून महाराजांचं पकडतो युक्ती करून जिंकणार मी शर्यत आईसा त्यांनी विचार करून पैसे पाठविले मनी ऑर्डरनी शंकर महाराजांच्या नावाने पुजाऱ्याच्या पत्त्यावर पोस्टमन गेला पुजाऱ्याच्या घरी शंकर महाराज कोण विचारी हेच म्हणे पुजारी पोस्टमन म्हणे सही करा महाराज फॉर्मवर सही करत पोस्टमन त्यांना पैसे देत पावती अभ्यंकराने मिळत सही पाहू लागले शंकर दत्तात्रेय उपासनी ऐसी महाराजांची सही असुनी सही सीलबंद अगदी करुनी तिजोरीत त्यांनी ठेवली जेव्हा महाराज घरी येत अभ्यंकर त्यांना सांगत महाराज मी जिंकली शर्यत तुमची सही मजपाशी अशक्य असेल तर दाखव अभ्यंकरांनी तिजोरीतून लगेच पावती काढून पाहताच पावती सर्व तशीच असून फक्त स्वाक्षरी झाली अंतर्धान महाराजांचे धरून चरण साष्टांग केले वंदन महाराज दशावतारी नृत्य केव्हा केव्हा असत करत नृसिंह नृत्य कळस असत नृत्ये सर्व शास्त्रोक्त देखून महाराजांची करणी वंदन केले त्यांच्या चरणी तेरावा अध्याय या ठिकाणी विरामा आहे पावला संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय या अध्यायातील कोणती ओवी आपल्याला भावली ह्यातलं काय हृदयाला भिडलं हे कमेंट करून नक्की कळवा श्री स्वामी समर्थ जयशंकर